गेल्या आठ दिवसांपासून लोहशिंगवे परिसरात धुमाकूळ घालणारा आणि रविवारी श्याम जैन यांच्या गायीवर हल्ला करत तिला ठार करणारा बिबट्या सोमवारी दिनांक आठ रोजी सकाळी नऊ वाजता सयाजी पाटोळे यांच्या मळ्यात लावलेल्या पिंजऱ्यात जेरबंद झाला आहे. मात्र अनेक बिबटे अद्याप मोकाट असून दारणा नदीकाठी बिबट्यांचा दिवसाढवळ्या वावर सुरू असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केलेली आहे. गावावरील संकट अद्यापही कायम असल्याने ड्रोनच्या साहाय्यानं मादीलाही जेरबंद करावे अशी मागणी केली जाते आहे. पंधरा दिवसात तीन बिबटे जेरबंद झालेले आहेत. मात्र लोहशिंगवे वंजारवाडी परिसरात अनेक बिबटे मुक्त संचार करत आहेत. अनेक गायी, वासरू, शेळी, कुत्री यासारख्या पाळीव प्राण्यांचे त्यांनी फडशे पाडलेले आहेत. गेल्या आठवड्याभरात लोहशिंगवे येथे आठ ते दहा कुत्री, काही वासरे यांच्यावर हल्ला करून बिबट्यांना त्यांनी ठार केलेला आहे. रविवारी दिनांक सात रोजी सायंकाळी सातच्या सुमारास श्याम जैन यांच्या गोठ्यातील गायीवर बिबट्याने हल्ला करून तिच्या मानेला जबड्यात पकडून ठेवले. ग्रामस्थांनी धाव घेतल्यानंतर बिबट्याने पळ काढला. तथापि रक्तबंबाळ गायीचा दुसऱ्या दिवशी मृत्यू झाला. लोहशिंगवे जवळील वडनेर तसेच सिन्नर येथे महिनाभरात दोन मुली बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सायंकाळनंतर रस्त्यावर फिरणं देखील मुश्किल झालंय. त्याची दखल घेत वनविभागाने सुमारे वीस पिंजरे वडनेर, लोहशिंगवे भागात लावले आहेत. सकाळी डरकाळ्यांनी जाग. लोहशिंगवे येथे सोमवारी सकाळी नऊच्या सुमारास सयाजी पाटोळे यांच्या मळ्यात लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद झाला. त्याच्या डरकाळ्यांनी ग्रामस्थ भयभीत झाले. त्यांनी तातडीने वनविभागाला कळवले. वन अधिकारी अनिल अहिरराव, कर्मचारी जयनाथ गुंठे, पांडुरंग भांगरे, अशोक खानजोडे उपस्थित झाले. त्यांनी बिबट्यासह पिंजरा नाशिक येथे हलवला. यावेळी सयाजी पाटोळे, जगन पाटोळे, सुनीता पाटोळे, अनिता पाटोळे, मीना पाटोळे, लता पाटोळे, शैला पाटोळे, तुकाराम पाटोळे, रतन पाटोळे, श्रावण पाटोळे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. अन्य बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी त्यांनी केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प, भगूर परिसर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.